या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये शालेय क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे. आजपासून येत्या दोन चार दिवसामध्ये पूर्ण आपल्या शाळेच्या क्रीडा स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन होईल. टाळ्या वाजवा जरा. हा, छान छान. चला, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा उमरी बाजार या ठिकाणी आपण क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन केलेलं आहे आणि यामध्ये पहिली स्पर्धा या ठिकाणी आपण कबड्डी स्पर्धा घेणार आहोत. यामध्ये एकूण चार संघ आहेत. त्यामध्ये पहिले दोन संघ आपापसामध्ये भिडणार आहेत. त्यामध्ये पहिल्या टीमचा कॅप्टन आहे नमन आणि दुसऱ्या टीमचा कॅप्टन आहे जुबेर. या दोघांचा संघ या ठिकाणी आलेला आहे. तर या ठिकाणी हा तू मग काय? हो, पाच चार. चला पॉइंट जुबेरला एक पॉइंट. चला मारा. दु हा हा नमनच्या टीमला. हा दोन दोन पॉईंट दोन पॉईंट. चला पॉईंट नमनच्या टीमला पॉईंट. चल रे चल मारा. ऑलआउटचे दोन पॉईंट दे. हो हो चला पॉईंट नमनला पॉईंट.
काहीतरी म्हणा ना सर त्याच्यामध्ये.
हॅलो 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 कामळे सर द्या माईक द्या कॉमेंट्री करायला.
आपला संस्कृत आपल्या संघासाठी काय करू शकतो बा?
हा
मी म्हणतो त्या सर संस्कृत आपल्या संघासाठी काय करू शकतो बघा. बाबा बाबा आता
इकडे गेला रेडर आउट झालेला या ठिकाणी. चला रेड मारा. चला चल शिवाजी रेड मार. चल चला शिवाजी पॉईंट घेऊन यावं लागेल आता. पॉईंट नाही तर काहीच नाही. चला पॉईंट मिळाला. चला जुबेरच्या टीमला पॉईंट मिळालेला आहे. सुमित आता टीमचा या ठिकाणी मोरक्या आहे, काय करतो बघूया आपण. चला चला पकडा. चला पकडले की तुम्ही जिथे बघा. चला पकडा. अरे वा वा शाबास. चला जुबेरची टीम आता कुठे कव्हर होत आहे. चला रेड मारा. चला चला असं काय करू शकतो या ठिकाणी तो शहीद झालेला आहे. <laughs> चला मार रेड मार, चल नमनला एक पॉईंट. हा चला या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीचा खेळ या ठिकाणी होत आहे. चला मंजिल तुमची आहे पॉईंट घेणं आणि आता नाही करणार तर तुमची पॉईंट पुढे फायनलला नाही जाणार. मंजिल को भुला कर जिया तो क्या जिया, है दम तुझको, है दम तुझमें तो उसे पाकर दिखा. अरे वाह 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 वाह, इसने मंजिल को <laughs> पाकर दिखाया है. नमनला एक पॉईंट. चला मारा रेड, चला शिवाजी एक पॉईंट घेऊन ये चल.
लहान पण किती महान मूर्ती लहान.
या ठिकाणी लगेच नमनला एक पॉईंट. चल सुमित, चला चला पकडा पकडा पकडा. अरे वा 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 वा. चला जुबेरच्या टीमला पॉईंट.
एक नंबर आहे.
चला मार रेड मार. हा असं चल पॉईंट घेऊन ये असं. अरे पकडा रे. <laughs> हा चला नमनच्या टीमला पॉईंट. चला या ठिकाणी चला पकडा. अरे वा वा वा. हा दोन पॉईंट या ठिकाणी. चला मारा रेड मारा, चला चला मारा रेड मारा. हा चल भोजराज या ठिकाणी तुला पॉईंट घेऊन यावं लागेल. पॉईंट नाही मिळाला तर तुझी टीम गेली बघा. अरे वा वा शाबास, तुम्ही खूप छान पद्धतीने टॅकल केलेला आहे. या ठिकाणी एक प्लेअर राहिलेला आहे. ए बाळा घे ना लवकर. चला हा चल आयान. हा या ठिकाणी जुबेर आउट झालेला आहे. चला नेक्स्ट, चला पुढं. हा नमनला नमनला नमनच्या पॉईंटला. हा चला याला पकडले नाही तर गेले बघा तुम्ही. चला याला पकडायचं आहे. चला प्रयत्न करा, चला व्यवस्थित. अरे पकडा, तुम्हाला याला पकडल्याशिवाय तुमची टीम वर नाही येणार.
मुक्काम करा लागते. ए ताई ताई
चला नमनला कोण हरवणार, त्यासाठी टीम पाहिजे दमदार. चल शिवाजी तूच तुझ्या टीमचा शिल्पकार. चला शिल्पकार व्हायचं असेल तर तुम्हाला अगोदर घ्यावं लागणार पॉईंट. चला या ठिकाणी चला खूप छान खेळ होत आहे. शिवाजी एकटा त्याच्या टीमसाठी मेहनत करत आहे. आरुष या ठिकाणी हा जुबेरच्या टीमला पॉईंट मिळालेला आहे. सुमित या ठिकाणी एकटा रेड मारून पॉईंट घेत आहे त्याच्या टीमसाठी. चला याला पकडा रे, पकडा. जुबेर तुलाच घ्यावं लागेल पुढाकार. चल पकडा पकडा पकडा. अरे हा एक पॉईंट. चला चल शिवाजी तुझ्या नावाप्रमाणे काम करायचे तुला या ठिकाणी तुझ्या संघासाठी. आता नाही झालं तर मग कधीच नाही बाळा. चल तुझ्या टीमला वर आणायला तुलाच प्रयत्न करावा लागेल. या ठिकाणी चला पकडण्यात आला, टॅकल झालेला आहे चांगल्या पद्धतीने. हा नमनला पॉईंट झालेले आहेत. नमनच्या टीमचे पॉईंट झालेले आहेत तेवीस आणि जुबेरच्या टीमचे पॉईंट झालेले आहेत सात पॉईंट. खूप जास्त लीड या ठिकाणी नमन ची टीम आघाडी घेत आहे. या ठिकाणी आता बघा कशा पद्धतीने खेळत आहे. चला यश रेडरने खूप छान पद्धतीने यशला पॉईंट घेतलेला आहे. नमनच्या टीमला एक पॉईंट. चला असंच पॉईंट घेऊन ये बाळा, पॉईंट घेऊन ये. चला आउट. हा या ठिकाणी अर्धा मिनिट राहिलेला आहे पहिला हाफ होण्यासाठी. दहा नऊ आठ सात सहा पाच. हा या ठिकाणी या ठिकाणी नमनचे पंचवीस आणि या ठिकाणी इथं टीम जुबेरचे सात पॉईंट झालेले आहेत. चला मारा रेड मारा. चला पहिला हाफ झाला की बदलतात. पहिला हाफ आपण फक्त बारा मिनिटाचा ठेवलेला आहे.
पहिल्या टीमचे ज्या टीमचे तीस पॉईंट होतील त्या ठिकाणी ती टीम विजयी घोषित करण्यात येईल. या ठिकाणी नमनच्या टीमला पॉईंट मिळालेला आहे.
डायरेक्ट म्हणून द्या, तीस पॉईंटची मॅच.
हो, तीस पॉईंटची मॅच असेल. चला सुमित, चला दोघांना घेऊन ये. अरे पकड, चल दोन्ही दोन्ही या ठिकाणी बाद झालेले आहेत. चला.